नमस्कार मंडळी, मी आहे समिता आणि स्वागत आहे तुमचं Marathi Momमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कारवरती जे स्क्रॅचेस वगैरे येतात ना, त्याचं लिक्विड लावून त्याची आज अनबॉक्सिंग घेऊन आली आहे मी आणि त्याचा एकदम हॉनेस्ट रिव्ह्यू देणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे घ्यायचं की नाही घ्यायचं. भरपूर अशा ॲड येत राहतात, तर आपल्याला वाटते की याच्याने स्क्रॅचेस जातील, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की हेल्पफुल ठरणार आहे. तर समोर समोर तुम्ही बघू शकता. तर हे आहे लिक्विड आणि याच्यामध्ये कॅशबॅक पण कॅशबॅकचं कार्ड आहे. तर चला मग आता ट्राय करून बघूया. तर हे बघा, आमच्या कारवरती भरपूर काही स्क्रॅचेस आहेत, बघू शकता तुम्ही. तर याच्यावरती इन्स्ट्रक्शन देऊन आहेत की कसं कसं आपण याला वापरायचं आहे. तर सगळ्यात पहिले इथे पाणी टाकून याला क्लीन करायचं आहे कारला, जिथे आपले स्क्रॅचेस आहेत त्याला पहिले क्लीन करा. तुम्ही बघू शकता स्क्रॅचेस. आणि आता हे लिक्विड तिथे लावायचं, तर लावायच्या अगोदर चांगल्याने शेक करायचं आहे. हे शेक केल्यानंतर मग हे लिक्विड तिथे टाकायचं जिथे स्क्रॅचेस आहे आणि याला रब करायचं. तर तीन चार मिनिटपर्यंत असं रब करायचं आहे याला. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हा तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस कराल, जेणेकरून मी नवीन नवीन जेव्हा व्हिडिओ टाकणार ना तेव्हा तुम्हाला याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल. तर बघू शकता तुम्ही स्क्रॅचेस फेड होत आहेत, लाईट झाले आहेत स्क्रॅचेस. बघू शकता तुम्ही अगोदर कसे होते. आता ते अगोदर तर थोडे जे पहिले केले ना ते लाईट स्क्रॅचेस होते, पण आता हे जास्त स्क्रॅचेस आहेत, तर इथे पण आपण करून बघूया. तर थोडं लिक्विड घेतलं आहे, पहिले क्लीन केलं आहे, लिक्विड घेतलं, त्याच्यानंतर इथे आता रब करायचं आहे मस्तपैकी तीन चार मिनिटपर्यंत. तर व्हिडिओ मी थोडा फास्ट करत आहे जेणेकरून तुम्हाला म्हणजे लवकर पण समजेल, लवकर व्हिडिओ तुम्हाला खतम करता येईल. तर हे जे आहेत स्क्रॅचेस याच्यावरती तेवढा काही जास्त परिणाम झाला नाही आणि जे थोडे लाईट होते त्याच्यावरती झाला. तर मी याला टेन आउट ऑफ सेवन देणार क्वालिटी याची. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण मी तुम्हाला रिझल्ट दाखवलाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.